अंत्यसंस्कारासाठी निघालेल्या नातेवाईकांच्या पिकअप गाडीला सावळेश्वर टोलनाक्याजवळ ट्रॅव्हलने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात तेरा जण गंभीर जखमी झाले होते. सोलापूर सिव्हिल रुग्णालयात उपचारादरम्यान एका शहात्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आपल्या नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारासाठी एम एच तेरा सी यू सदुसष्ट त्र्याहत्तर या क्रमांकाच्या पिकअप व्हॅनमधून निघाले होते. आज मंगळवारी सकाळी सावळेश्वर टोलनाक्याजवळील दर्ग्यासमोरील वळणावर एम एच चोवीस ए यू पंचवीस सव्वीस या क्रमांकाच्या खासगी ट्रॅव्हल्सने पिकअपला धडक दिली. या भीषण धडकेत पिकअपमधील तेरा प्रवासी गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना तात्काळ सोलापूर सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना येथील वत्सला नारायण चौरे वय शहात्तर यांचा मृत्यू झाला. उर्वरित बारा जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मयत वत्सला चौरे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मात्र रुग्णालयाच्या कागदपत्रांमध्ये नावात चुकी झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. आधार कार्ड असूनही नावात तफावत दाखवल्याने कागदपत्रे काढताना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याची खंत नातेवाईकांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी राहुल खरात, ग्रामपंचायत सदस्य ढोराळे. आमच्या गावातील काल आज सकाळी सावळेश्वर टोलनाक्याच्या जवळ पिकअपला एका लक्झरी गाडीनं धडक दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेरा लोक जखमी झालेले आहेत. त्याच्यातील सौ वत्सला नारायण चौरे राहणार ढोराळे यांचा मृत्यू झालेला आहे. परंतु इथं सिव्हिलमध्ये आठ नंबरला जे कोणी अधिकारी लिह लिहायला बसलेले असतात त्यांनी जाणून बुजून, आम्ही त्यांना आधार कार्ड दाखवून देखील त्यांनी जाणून बुजून त्या ठिकाणी चुकीचं नाव आणि सर्व पेशंटच्या गावाची नावं चुकवलेली आहेत. आम्ही आता त्यांना विचारणा केली तर आम्हाला ते मुजोरीचं उत्तर देतात, आम्ही बदलून देत नाही म्हणतात. तुम्हाला घ्यायचे असलं तर असेच पेपर घ्या, नाही तर आम्ही देत नाही, अशा धमकीच्या भाषेत त्यांची बोलायची पद्धत आहे. तिथल्या पोलीस चौकीची पण सिव्हिलमधल्या आणि तिथले जे आठ नंबर लिहिणारे अधिकारी आहेत त्यांची पण. तर आम्हाला आधार कार्ड प्रमाणेच आमच्या व्यक्तीचा जो पंचनामा होणार आहे आणि गावाचं नाव करेक्ट करूनच त्यांनी दिलं पाहिजे. परत आम्हाला ते सल्ला देतात की तुम्ही परत शंभर रुपयाच्या बॉन्डवर ॲफिडेविट करा आणि हे करा. अहो आज ही तर तुमच्या हातात आहे दुरुस्त करायचं, तुम्ही करत नाही. आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देताय, आम्हाला दमदाटी करताय. म्हणजे काय चाललंय काय तुमचं सिव्हिलमध्ये? दादागिरी आहे का तुमची? सर्वसामान्यासाठी सरकारनं उभा केलेली ही यंत्रणा आहे. तुम्हाला शासन पगार देतंय, तुम्ही आलेल्या पेशंटचं त्यांच्या नायक नातेवाईकाचं तुम्ही म्हणणं ऐकून घ्या ना. आमचा व्यक्ती दगावला, याच्यात मयत झाला, आम्ही त्याचं बघायचं का तुमच्या संगत वाद घालत बसायचा, काय करायचं? तर तुम्हाला माझी स्पष्ट विनंती आहे या माध्यमातून की तुम्ही आमचं नाव लवकरात लवकर दुरुस्त करून द्या, अन्यथा आम्ही या ठिकाणाहून मृत शरीर डेड बॉडी आम्ही आमच्या ताब्यात घेणार नाही. आमचं या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आम्ही.
अच्छा, ते आजचं जे नाव चुकलेलं आहे त्यावेळेस तुम्ही तिथं गेला असता तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे? काय?
आम्हाला त्यांनी नाव विचारलं, आमच्या घरातला व्यक्ती आहे, आम्ही त्यांना करेक्ट नाव सांगितलं, आमच्या गावाचं नाव आम्ही त्यांना करेक्ट सांगितलं. तिथं जे लिहिणारे व्यक्ती होते त्यांनी व्यवस्थित लिहिलं नाही. ही त्यांची आठ नंबरमधल्या अधिकाऱ्यांची चूक आहे, ती चूक आमची नाही.
आणि आता पोलीस अधिकारी श्री स्वामी साहेब वगैरे आलेले आहेत, तर त्यांनी सांगितलं की बाबा तुमचं ज्याप्रमाणे आम्हाला तिथून माहिती आली आहे आम्ही त्याप्रमाणेच घेणार आहेत. आम्हाला जशी माहिती आली तुम्ही सिव्हिलला जाऊन तिथं आम्ही चौकशी करा. साहेबांनी आम्हाला, स्वामी साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही तिथं गेलो तर त्यांनी आम्हाला मुजोरीचं उत्तर दिलेलं आहे की तुम्ही आम्ही ह्या पद्धतीनंच तुम्ही माहिती दिली आणि आम्ही या पद्धतीनंच करणार, असं हे चुकीचं सांगतायत. आम्ही त्यांना मोबाईलमध्ये आधार कार्ड दाखवलं होतं, तरी सुद्धा त्यांनी चुकीचं लिहिलंय तिथं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an